नमस्कार सर्वांना, आज मी अळूवडीची रेसिपी दाखवणार आहे. तर ही पावसाळ्यामध्ये जे अळू लावतो त्याची पानं आहेत, तर ती खाजवतसुद्धा नाही अशा पद्धतीने. आता पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. लाल तिखट, हळद, मीठ हे चवीनुसार घातलं आहे. गरम मसाला घातलेला आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि आलं लसूण हे जे आहे ते ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे छोटी वाटी भरून असं चिंचेचा कोळ घेतला आहे, जेणेकरून पानं जी आहेत ती खाजवणार नाहीत. आणि अशा पद्धतीने लागेल तसं पाणी घालून या प्रकारे सारण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर अळूची पानं जी आहेत ती उलटी ठेवून खलबत्त्याच्या दांड्याने ठेचून घेतलेली आहेत, कारण की त्याच्या ज्या शिरा असतात त्या मोकळ्या करून घ्यायच्या असतात, जेणेकरून आपल्याला पानं जी आहेत ती गुंडाळून घ्यायला बरं पडतं, म्हणजे तुटत नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या पानांच्या शिरा काढून घेतल्यात आणि सारण लावायला आता सुरुवात करते. परंतु पानं जी आहेत ती उलटी टाकायची आणि पूर्ण पानाला एक एक करून असं सारण लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर असं दुसरा जो पान आहे तो सुद्धा उलटा टाकून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा पूर्णपणे सारण लावून घेते. असे 3 ते 4 मोठी पानं मी लावून घेतलेली आहेत. पाहू शकता छान पद्धतीनं असं इथे सारण जे आहे ते लावून झालेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी कडा व्यवस्थित दुमडून घ्यायच्या, त्यांनासुद्धा व्यवस्थित सारण लावून घ्यायचं आणि छान अशी गुंडाळी करून घ्यायची, जेणेकरून ते वडी जी आहे ती झाल्यानंतर मोकळी होणार नाही. या पद्धतीने सगळं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि छान 20 मिनिटे असं मी शिजवून घेतलेलं आहे. इथे सुरी किंवा टूथपिकच्या सहाय्याने आपण चेक करून घ्यायचं अळूवडी शिजलेली आहे की नाही. तर इथे अळूवडी तयार आहे आणि पहा छान अशा वड्यासुद्धा पडतायत, अजिबात सुटत नाही आहेत. पाहू शकता सगळ्या अशा वड्या कटिंग करून झालेल्या आहेत. तुम्ही इथे शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. मी इथे शालो फ्राय केलेली आहे, जेणेकरून जास्त तेलकटसुद्धा होणार नाही आणि पलटायलासुद्धा एकदम सोप्या जातात, सुटत नाहीत, काहीच नाही. छान अशा कुरकुरीत अळूवड्या तयार झालेल्या आहेत. लाईक करायला विसरू नका.